I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could.
आम्ही चाललोय फिरायला असंच. आज रविवार आहे, सुट्टी आहे. आम्ही जाणार होतो पोहायला, नाही धबधबे जाणार होतो आज, पण नाही प्लॅन कॅन्सल केला कारण का पाऊस जाम आहे. आणि आज आम्ही चाललोय, लाईट नाही आमच्याकडे 2-3 दिवस, तर ती लाईट का गेली ते मी बघतो आता जाऊन. चला, पोल पडलाय, आम्ही पोल उभा करणार जाऊन आता. पोल नाही पडलाय, वायर कट झाली वाटते. जितूला माहिती, जितू काल गेला होता बघायला. अरे सांग जितू, तिथं काय आला काल? हा लाजला लगेच तू. छत्री ह्याची ही बघ, छत्री कडक आहे एकदम, कडक एकदम.
काल 300 रुपये छत्री एकाची मोडले.
का रे, गाडी आहे ना तिकडून.
चावळू नकोस तू आता, चावळू नकोस, माहिती.
अरे व्हिडिओ चालू आहे. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय वरती, बघूया. जितू पोहायला पण आलाय.
आजूला बोल, आजूला,
<laughs>
आजूला बोल,
आदू गेलाय चार्जिंग लावायला, येतोय त्या गाडी घेऊन येईल डायरेक्ट.
त्याला बोल ये म्हणून. ए जितू आला खास तुझ्यासाठी, म्हणून तर तुला बोलवले.
तर मित्रांनो आम्ही आलो एकदम टेपात आहे बघा. आमची इकडे वाडी पूर्ण, आणि इकडे वरती वाडदई, आणि आम्ही आलो इथे मध्ये बघा. इथे वायरिंग तुटल्यात वाटते, कुठे तुटल्या दिसत नाही आम्हाला. सर्व बोलतो तुटले आहेत. पाऊस बघा कुठे आहेत रे,
अरे इथला कटआउट इथं आहे इथं.
कुठं प्रथमेश?
तिथं जायचं, तिथनं दोन काढायचे, इकडे
हे बाबा कुठं तुटलाय दाखव मला पण.
ही काय एक तुटले ही बघ, यात दोन पैकी तिसरी तुटली ना तिकडची.
कुठं? अरे हा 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 हा, सुंदर सुंदर.
सुंदर ना
हा आता दिसलं मला. हा दिसत पडली, सोडा चला वरती जाऊया डायरेक्ट आता. वरून तुम्हाला दाखवतो मस्त सीन. इथे आम्ही एकदा फोटोशूट केला होता मस्त एकदम. वरून गाडी येते,
चालू राहील ना तेवढी.
गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी साईडला. पांढरी इको आली, पांढरी इको.
जितू बोलतोय, जितू बोलतोय घे.
जितू नाही बोल, जितू येडा आहे, जितू लाजतो, लाजरे जितू.
60 चॅरिटेबल 60 60 चॅरिटेबल
पांढरी इको ट्रस्ट. सर्वेश, सर्वेश इकडे बघ ना, सर्वेश बघ ना, कडक रे.
नॉन
चला.
जर बघताय हे बघा, ही भागीची भाजी आहे बघा. ही पावसाळ्यात आम्ही जाम खातो. आणि आता इकडे पोरं पोचलो आम्ही इकडे. लाईट आमच्याकडे नाही 2-3 दिवस. तर ही लाईन तुटली बघा, दिसते का तुम्हाला? मलाच नाही दिसत आहे, आम्हाला जवळ जाऊन बघूया. ते लाईट तुटल्यामुळे, अशी लाईन तुटल्यामुळे आमच्याकडे लाईट नाही रे 2-4 दिवस. आणि 4-5 दिवस त्या धो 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 पाऊस पडतोय. पाऱ्याला बिरायला पाणी बघायला तर बाबा बाबा, तो कॉलेज बिलेज कुठे शाळा बिला सगळ्या बंद आहेत, जाता येत नाही. तर आम्ही 4-5 जण. आणि हा बघा जितेंद्र पडलाय सुंदर अशा तऱ्हेने, बघताय आपण. वा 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 वा, सुंदर सुंदर. कसं वाटलं आपल्याला जितेंद्र?
मेला.
एकदम शूट पण त्याच टायमिंगला चालू होती.
माझी छत्री लागली, छत्री लागली माझ्या.
आणि शुभम म्हणतोय छत्री लागली. ही बघा कुठे तुटले.
ही बघ तुटली बाहेर खाली खाली.
हा ही बघा, हा पोल आहे बघा.
पोल पोल दाखव, पोल बघ. आता तो नाही, खाली बघ काय आलाय तो.
हा कुठे आहे?
झूम करून दाखव.
कुठे? हा खाली बघा, दाखवतो तुम्हाला. हा बघा पोलाची अवस्था बघा. आणि ही लाईन, ह्या दोन लाईन आहेत. ह्या दोन लाईनपैकी ही एक लाईन बघा, दोन दिसत असतील तुम्हाला. हे बघा ते एक तुटले. आणि आम्ही एवढे जण आलोय आणि ते बघू आता लाईटसाठी आम्ही काय मेहनत करतोय ते. चला नंतर बघू.
तर प्रवीणदा, काय वाटतं तुला, कशी काय कधी लाईट येईल, कधी लाईट येईल तुला वाटते?
घोमेट आहे ती, घोमेट आहे,
या झोली, थांब, साईडलो साईडलो, चौकात जा बाबा.
घोमेट आहे. हा घोमेट आहे ते. हे बघ, घोमेट आहे ना, असे बिया असतात पण आतमध्ये.
दाखव, थांब, फोकस करू दे. आता दाखव. हा दिसते दिसते. एकच काय होता, खातात नाही गोमिड. हा मला पण दे खायला. अरे पाळला तू खाल्लास की नक्की? हा.
राहा इथे, तिथे राहा अलगद. पदावरती चड्डी बिगल.
तू जा आता, जा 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 जा, जा.
चप्पल चप्पल जातील तुझ्या.
चप्पल घेऊन डायरेक्ट जातील.
पॅन्ट भिजली, पॅन्ट भिजली, पॅन्ट भिजली.
मरतंय. हे बघा मित्रांनो, पाणी आज बघा कसं आहे ते, एकदम निळं निळं पाणी आहे, स्विमिंग पूल सारखं. शेवाला बघ, शेवाला भरपूर आले पूर्ण. हे कोण अंगुली करताय?
या पाण्याला पाणी किती आहे मग?
तिथं करतोय का अंघोळ?
आता वही झाला साहेब.
जा कर पटकन उडी मार एक.
पडलाच सांग, संपला विषय.
फक्त पॉवर बँक काढून उडी मार.
पॉवर
त्याच्या खिशात पॉवर बँक ठेवला नाही,
पैसा पाव नाही घेऊन टाक.
पडला कसला तिथं.
काय झालं का ते?
मित्रांनो हे बघा पोल आणले ते बघा पोल, हे ते इथं लावणार पोल. हा सर्व काढायला लागणार, किती वेळ लागेल याला?
पतू, ए पतू,
किती जण आले बघा आता, मगाशी कोण नव्हतं इथं.
पण मग अशी आपल्याला वाटतं लाईट 2 दिवसांनी येईल, पण आज <laughs> असं फिरतोय आम्ही.
सकाळपासून मला वाटतं तुम्ही लाईन चालू करायला 2-3 फेऱ्या मारले. कुठे भेटला?
तिकडे बघ, काल आणलं तिथे जाऊन, आपल्या परवा गेलो होतो ना तिथे.
काय म्हणतो?
मग
परवाची जागा मला पण जाऊन जागा, मी पण जातो. मी बारा इकडे गेलोय आपल्या संध्याकाळी आम्ही जाणार
संध्याकाळी जाऊया प्रथमेश, व्हिडिओ होईल मस्त आपली. शोधत जायचं असाच, भेटली नाही भेटली तर सोड विषय,
रानात भेटले.
भेटू तर नको भेटू तर जाऊ तरी पण.
काय काल एक जमेल मिळालं.
मम्मी जाते दुपारी.
चल जाऊया.
कुठे?
नवल्याला जाऊया, नवले स्मशानाला जाऊया.
काठी लागतात ना
सगळी डोक्याला बरोबर.
सगळीकडे हा ना.
तर मित्रांनो तिकडेचे ते आता सोडले तिकडून लाईन इकडची, तिकडून लाईन सोडल्यामुळे हा बघा इकडचा पोल पण नाही झाला, हे बघा आडवा झाला. आता अजून काम वाढलं. आज तर लाईट नाहीच येत, तर तिकडे बघू चला पुढे काय झालंय त्याचा. तर मित्रांनो हे बघा इकडच्या वायर तुटली, ह्या सोडली नाही बघा, ह्या सोडली तर तिकडचा पोल वाकला गेला. त्या तिकडच्या खालचे सोडतात, ते खालचे पण वाकणार वाटते बोलतात ते, बघू आता काय होतंय ते. आज तरी लाईट नाही येत, आज नाही 2 दिवस जाणार वाटते लाईटला, बघूया. आला हलतोय पण तुटत नाही.
होय, एवढा काय पडला आता?
ते गेलं कुठं बघ. सगळी.
मग हे चिनी मातीच्या. हा आता नवीन मध्ये बसवलेला आहे तो.